काय हो आज शांत शांत का?
काय नाही ग, गणपती गेले ना आता. आता आरती नाही, मोदक नाही, काय नाही. शे, तर कंटाळा आलाय. दहा दिवस मोदक खायची लय सवय लागलेली ना.
अहो, कशाला तुम्ही टेन्शन घेताय? हे बघा, मी मोदक केलेत, हे घ्या, खाऊन घ्या मोदक.
वा, बघू.
कसा आहे मोदक? छान आहे ना? खा बाबा, आपण परत बनवू, टेन्शन नका घेऊ.